आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील सुकवद येथील अवकाळी पावसामुळे मका पिकांची शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मिळावी यासाठी तहसीलदार यांना निवेदन. शिंदखेडा तालुक्यातील सुकवद येथील रब्बी हंगामातील एप्रिल महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे मका पिकाचे नुकसान झाले होते. सदर नुकसानीचे पंचनामे तलाठी आणि कृषी सहाय्यक यांनी मनमानी पद्धतीने करीत खऱ्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे न करता शासनकडून मिळणारी भरपाई रक्कमपासून वंचित राहावे लागल्यामुळे आज शिंदखेडा तहसीलदार अनिल गवांदे यांना शिवसेना उबाठा गटाचे ज्येष्ठ नेते सर्जेराव आप्पा पाटील आणि उपजिल्हाप्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात निवेदन दिले. सदर निवेदनातून शिंदखेडा तालुक्यातील सुकवद येथील ज्यांचे मालकीचे शेतात यंदाचे रब्बी हंगामात बागायत उन्हाळी मका पिकाची लागवड केली होती, परंतु तीन एप्रिल दोन हजार पंचवीसच्या सुमारास अवकाळी पाऊस झाल्यामुळे मका पिकांचे नुकसान झाले म्हणून शेतकरी हतबल झाले. याबाबत शासनाने अवकाळी पावसाने झालेल्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अनुदान देण्याचे जाहीर केले होते, परंतु तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी सहाय्यक आणि तलाठी सुकवद यांनी प्रत्येक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन प्रत्यक्ष नुकसानाची पाहणी आणि पंचनामे केले नाहीत. सर्व पंचनामे घरीच गावात बसून केले. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात पीक नव्हते त्यांनाही नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. अशा प्रकारे उर्वरित शेतकरीवर अन्याय झालेला आहे, कारण संबंधितांनी शेतात जाऊन पाहणी केली नाही आणि त्यांचे पंचनामे नुकसानीचे पंचनामे न करता योग्य नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या नावाची यादी तयार केली नाही आणि वशिलाबाजी करून शेतकऱ्यांच्या नावाची यादी संबंधित तलाठी आणि कृषी सहाय्यक यांनी दिली. खरे शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे. अशा प्रकारे संबंधित तलाठी आणि कृषी सहाय्यक यांनी मनमानी करून खरोखर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे शेताची पाहणी आणि पंचनामे केले नाहीत. त्यामुळे खरे नुकसानग्रस्त शेतकरी नुकसान भरपाई रकमेपासून वंचित राहिलो आहोत. सुकवद येथील तरी शेतकऱ्यांची रब्बी हंगामात मका पिकाची शासनाकडून आम्हास नुकसान भरपाईची रक्कम मिळावी अशी मागणी केली आहे. यावेळी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते सर्जेराव आप्पा पाटील, माननीय शहर प्रमुख नंदकिशोर पाटील, विश्वासराव पाटील, जिजाऊराव पाटील, नवल पाटील, ज्ञानेश्वर पाटील, कृष्णा धनगर, निंबा पाटील, काशीनाथ पाटील, संजय पाटील, विलास पाटील, विश्वास पाटील, राजाराम पाटील, रावण धनगर, रोहिदास धनगर, प्रशांत पाटील, राजेश पाटील, भानुदास पाटील असे शेकडो शेतकरी यावेळी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
सुकवद तालुका शिंदखेडा या गावातील एप्रिलमध्ये झालेल्या अवकाळी नुकसानीचे पंचनामे झाले. मका नुकसानीचे पंचनाम्यामध्ये फक्त एक्केचाळीस लोकांना ती नावं एका जागेवर बसून करण्यात आली. शेतकऱ्यांना विनंती करूनही शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कृषी सहाय्यक असेल, तलाठी असतील, हे पोचले नाही आणि ते पोचले तर त्यांनी त्यांचा धुतकारून लावलं. अशा शेतकऱ्यांची नावं राहून गेली. तरी शासनास विनंती आहे की जे सुकवत गावातील आम्ही निवेदन देतोय त्या शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित न राहता त्यांना न्याय द्यावा अशी विनंती आम्ही सुकवत गावकऱ्यांच्या वतीने करीत आहोत.
उन्हाळ्यामध्ये मक्याचं जे नुकसान झालं ते पंचनाम्यासाठी तलाठी आप्पा व कृषी सहाय्यक आले होते. त्यांना शेतात आम्ही घेऊन गेलो तेव्हा ते म्हणे हे पंचवीस टक्के तीस टक्के नुकसानीचे पंचनामे आम्ही करणार नाही, आम्हाला साठ टक्के सत्तर टक्के पण पडलेला नुकसान भरपाई झालेल्यांचाच पंचनामा करू व आमच्या शेतातून निघून गेले. व ज्यांचा मका लावलेला नाही त्यांचे पण नावं आलेले आहेत आणि ज्यांची मका होती, ज्यांचं खरंच नुकसान झालं होतं अशा लोकांची नावं राहून गेली. त्यासाठी आम्ही त्यांना प्रयत्न करूनही काही नाही. आणि जेव्हा मोबाईलमध्ये ते नुकसान भरपाईचं आलं तेव्हा आम्हाला कळालं की एवढे लोक आहेत बुवा, फक्त एकाच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे म्हणजे त्याचंच नाव घेऊ आम्ही. आणि मग एक्केचाळीस लोकांचं नाव आली कुठून? तरी बाकीच्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी आमची नम्र विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.